ठाण्यातील खारीगांव विभागात चिमुकल्यांनी विविध किल्ल्यांची प्रतिकृती तयार केली आहे. या किल्ल्यांसाठी या स्थानिक मुलांनी एकत्र येऊन हे किल्ले उभारले आहेत. अनेक दिवसांच्या अथक प्रयत्नानंतर हे किल्ले तयार करण्यात आलेले आहेत. या बनवलेल्या किल्ल्यांमध्ये सुवर्ण दुर्ग, लोहगड किल्ला, पन्हाळगड, सिंहगड किल्ला इतर वेगवेगळे किल्ले बनवण्यात आले आहेत. या किल्ल्यांची नुकतीच शिवसेना ज्येष्ठ नेते दशरथ पाटील, स्थानिक माजी नगरसेवक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कला संस्कृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष राकेश पाटील, साधना विद्या मंदिराच्या संचालिका रचना राकेश पाटील यांनी सर्व बनवण्यात आलेल्या किल्ल्यांच्या ठिकाणी जाऊन पाहणी केली. स्थानिक मुलं आणि कलाकारांना प्रोत्साहन दिलं आहे. राकेश पाटील, रचना पाटील यांनी या मुलांना मार्गदर्शन करीत त्यांचं विशेष कौतुक केलेलं आहे. यावेळी समाजसेविका रचना पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना याबाबतची अधिक माहिती दिली आहे.
थांब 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 थांब, परत परत एकदा. Wait wait wait, three go. त्याच्यात सांभाळ.
कोणी पण बोला ना, माहिती सांगा, नाव सांगा, काय काय बंद केलं ते सांगा, कुठे कुठे काय काय केलं. एकट्याने नको बोलू, एक दोन जणांनी बोला ना.
चोरा चोरा मागे या. बरे पोरांनो, बाळा मागे मित्रा, ये मागे. उमेश छान दिसतो ये.
सर्वप्रथम नमस्कार आणि सगळ्यांना शुभ दीपावली. आणि आपण जो इथे आलात त्याबद्दल आपले आभार. सर्वप्रथम जय शिवराय. आम्ही जवळजवळ लहानपणापासूनच किल्ले बनवतो आहे. किल्ले बनवण्याच्या 2018पासून आम्ही थोडासा प्रोफेशनलरित्या बनवायला लागलो आणि दरवर्षी वेगवेगळ्या विविध किल्ल्यांची प्रतिकृती आम्ही इथे सादर करत असतो, जेणेकरून उद्दिष्ट एकच आहे का लोकांना महाराज कळावे, आपला इतिहास काय आहे आणि आपण कुठून बिलॉंग्स करतो त्याच्याबद्दलच आपण म्हणजे हे दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर ह्यावर्षी आम्ही ना सुवर्णदुर्ग किल्ल्याचा इथे थाट साजलेला आहे. सुवर्णदुर्ग हा किल्ला दापोलीच्या इथे हर्णे बंदरच्या इथे एक कोकणातला पाण्यातला किल्ला आहे, समुद्रातला, जी समुद्रातून आपला व्यापार व्हायचा, इंग्रज, डच, पोर्तुगीज असे व्यापार व्हायचा. त्या व्यापारावर आणि व्यापारामागे छुपी कारणं होती साम्राज्य हे करण्याचं, इथे प्रस्थापित करण्याचं, तो महाराजांनी हेतू ओळखलेला आणि त्याच्यामुळे त्या हेतूला कुठेतरी छेद देण्यासाठी आणि आपल्या परिसरावर आपला दबदबा राहण्यासाठी महाराजांनी आरमाराची स्थापन केले. आरमाराच्या स्थापनमध्ये महाराजांच्याकडे तुकोजी आंग्रे हे सरखेल वीर कान्होजी आंग्र्यांचे वडील पदरी होते. त्यानंतर ह्या किल्ल्याचा इतिहास असा आहे की हा किल्ला नंतर आंग्रे वीर कान्होजी आंग्र्यांकडे होता. त्यांचं लहानपण इथेच गेलं. माहिती अशी आहे की त्यांचा जन्मही इथेच झाला आणि हा किल्ला लढाऊ किल्ला आहे. अनेक लढायांनी पाहिल्या आणि त्याचं अस्तित्व अजूनही टिकून ठेवलं त्यांनी. लहान मुलांना एकच संदेश देईन का बघा, जग बदलतंय तसं बदलावं, पण कुठेतरी आपलं मागचं काय आहे, आपले पूर्वज कोण होते, काय होते, हे इतिहास काय, तेही जाणून घेण्याचा त्यांनी प्रयत्न करावा.
सर्वप्रथम सर्वांना दीपावलीच्या तेजोमय शुभेच्छा. आज आपण आपल्या प्रभागातील किल्ल्यांचं जे काही जिथे मुलांनी किल्ले बनवलेले आहेत, आता का मुलांनी भरपूर असा परिश्रम घेऊन ते किल्ले बनवले आहेत, ह्या सर्वांना एक मार्गदर्शन म्हणून किंवा त्यांना एक प्रोत्साहन म्हणून आपण त्यांची किल्ल्यांची पाहणी करत आहोत. हे याच्याद्वारे मुलांना एकच संदेश द्यायचा आहे की तुम्ही ह्या सर्व गोष्टींचा इतिहास आपला जाणून घ्यावा. सतत मोबाईलचा स्क्रीन टाईम वाढवण्यापेक्षा मुलांनी आपल्या इतिहासामध्ये थोडंसं लक्ष द्यावं. आपण पाठी जे काही सोडलेलं आहे ते आपल्या रूढी परंपरा आता पुढे जाऊन त्यांनी त्याचं जतन केलं पाहिजे. पर्यावरणपूरक असे आपण सण उत्सव साजरे केले पाहिजे आणि पर्यावरणाचं संवर्धन देखील केले पाहिजे. त्या दृष्टीने आपण येथे खारेगावमध्ये आपल्या प्रभागामध्ये हे सर्व निरीक्षण करत आहोत आणि ती पाहणी करत आहोत की मुलांनी कशा पद्धतीने मेहनत घेतलेली आहे आणि त्यांना थोडंसं प्रोत्साहन द्यायचं, मार्गदर्शन करायचा हा आमचा हेतू आहे. आणि महाराजांबद्दल विशेष अशी माहिती देखील त्याद्वारे त्यांना मिळते किंवा ते त्याद्वारे विचार करतात आणि शोधून काढतात की महाराज कसे होते, महाराजांनी त्या काळी ह्या मोठे गड किल्ले कसे बांधले किंवा त्यासाठी त्यांनी काय काय केलं, या सर्व गोष्टी त्याद्वारे त्यांना कळतात.